मोखाडा तालुक्यातील कुर्लोदे ग्रामपंचायतमध्ये जाणारा मुख्य रस्ता यावर आज सकाळी दरड कोसळली. त्यामुळे तालुक्याला शाळेत, बाजारपेठेत जाणारा मुख्य रस्ता बंद झालेला आहे. कुर्लोदे ग्रामपंचायत सरपंच यांनी तलाठी, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अधिकारी यांना संपर्क साधला असता त्यांनी सांगितले आहे की आम्ही रस्ता मोकळा करण्यासाठी जे सी बी पाठवत आहे. दोन ते तीन तास झाले, परंतु अद्याप कोणतीही कुठलाही जे सी बी आला नाही. म्हणून कुठला हे मोठा अनर्थ होऊ नये म्हणून सरपंच मोहन मोडक व काही ग्रामस्थांच्या माध्यमातून रस्ता मोकळा करण्यात आलेला आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. बघूयात प्रबंधभूमी यावर सविस्तर.
मी रघुनाथ गांगुर्डे, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. आज आपण बघू शकता का मोखाडा तालुक्यातील एक लास्ट टोका असलेले कुर्लोद गाव अति डोंगरा दरी खोऱ्यात वसलेले असं गाव आहे. आणि आपण बघू शकता हे दृश्य की इथे पूर्ण दशी झालेली आहे आणि पूर्ण दगड हे जो जाणार रस्ता आहे पूर्ण चोकअप केलेला आहे दगडांमुळे, मातीमुळे. तर इथले आपले स्थानिक सरपंच आहेत, आपण त्यांच्याशीच या संदर्भात आपण चर्चा करणार. आपलं नाव काय?
मोहन मोडक.
ही घटना कधी घडली?
सकाळी दहाच्या दरम्यान घडली आहे. तर आम्ही याची पाहणी केली असता मी आपले त तलाठे असतील, तहसीलदार असतील, तसेच जिल्हा परिषद बांधकाम विभागचे अधिकारी असतील, त्याचबरोबर पी डब्ल्यूचे अधिकारी असतील, इंजिनियर असतील, या सर्व प्रशासकीय जे अधिकारी आहेत त्यांना मी कळवले असता सुद्धा आतापर्यंत ते माझ्याशी बोलणं केलं की आप आम्ही एका तासात जे सी बी पाठवून देतो, परंतु आता जवळजवळ दो- दोन ते अडीच तास होऊन गेले, आतापर्यंत जे सी बी आलेला नाही. आणि हा रस्ता आम्हाला जो खोडाळा असेल दवाखान्यासाठी, शिक्षणासाठी आणि बाजारपेठ, म्हणजे हा आम्हाला पर्याय दुसरा कोणताही रस्ता नाही. हा मेन रस्ता आमचा आज बंद आहे, त्याच्यामुळे आमचे जे लोक जाणारे आहेत त्यांना कुठं ना कुठं तरी अडचणींना सामोरं जावं लागतं आहे. तर याच्याकडे जे आपले शासनाचे लोक आहेत त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि अशा घटना घडतात ते त्वर त्वरित त्याच्यावर पर्याय शोधला पाहिजे, अशी त्यांना मी विनंती करतो. आणि
मग आता जर सध्याचं आता शासनाचे कुठले अधिकारी किंवा कुठलं प- जे साधन ह्या ठिकाणी आलेलं नाही, तर मग आता स- रस्ता या करण्यासाठी तुम्ही काय करणार पर्याय माझा?
नाही, तेच आता शासना एवढं वेट आम्ही करून सुद्धा आलेलं नाही, तर आम्ही आता गावकरी मिळून आम्ही श्रमदानातून हा रस्ता म्हणजे पर्यायी गाडी जायपर्यंत आम्ही ते दगड काढून घेणार आहेत.
धन्यवाद. त्यांचं असं म्हणणं आहे की अ, अजून कुठलं काही त्यांचं शासनाचं कुठलं काही अधिकारी किंवा कुठलं जे जे सी बी वगैरे काय असेल ते आतापर्यंत आलेलं नाही. आता ते स्वतः श्रमदानातून हा रस्ता जितकी गाडी जाईल ते तिथपर्यंत ते अ, स्वच्छ करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. अ, कॅमेरामन मोहन दाते, प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.